यानंतर मी करतोय महाराष्ट्राचा ढान्यावाद लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब आज महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांचा महा एल्गार मेळावा पंढरपुरामध्ये पाड़ पडतोय या मेळाव्यामध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांच्या हिमतीवरती ज्यांच्या ताकदीवरती अखंड गाव गाड्यातला ओबीसी समाज एकत्रित झाला पेठून उठला संघटित व्हायला लागला आणि स्वतःच्या हक्काची भाषा बोलायला लागला ते माननीय मंत्री छगन भुजबळ साहेब व्यासपीठावरती उपस्थित माजी मंत्री माननीय महादेवरावजी जानकर साहेब माननीय आमदार प्रकाशांना सेंडगे माननीय शब्बी अंसारी साहेब माननीय प्राध्यापक टी पी मुंडे सर माननीय आमचे सहकारी मित्र दौलत नाना सितोळे व्यासपीठावरती उपस्थित आज माननीय विजयराव चौगुले साहेब साहेब व्यासपीठावरती उपस्थित माननीय बाबासाहेब देशमुख उपस्थित होते ते कामानिमित्त गेले दुसरे माननीय गणपतराव देशमुख साहेब उपस्थित आहेत शिवदाजी बिडगार माऊली आळणवार सर आणि पिठावरचे सर्व मान्यवर मंडळी खानापुरे सर आहेत कोळी समाजाचे असे मित्रांनो आज सहा जानेवारी आहे आणि आजच्या दिवसाची इतिहासामध्ये सुवर्णाक्षरान नोंद आहे भटक्या जिद्दीवरती हिरसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जे दोन राज्य त्यातला एक राज्याभिषेक होता राजे उमाजी नाईक यांचा आणि दुसरा राज्याभिषेक ज्यांनी स्वतःचा करून घेतला राष्ट्रातला सगळा ओबीसी माननीय छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये राज्याभिषेक करण्याची तयारी करतोय आणि त्याची सुरुवात पंढरपूर मध होते मित्रांनो करायचं का नाही राज्याभिषेक हा अरे आज देशभर सगळं ओबीसीच वातावरण झालंय ओबीसीच्या राजकारणाच्या बाबतीमध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या भूमिकेकडे आपल्याला जावं लागेल आज देशात कुणी जरी म्हटलं तर आमचा पक्ष ओबीसीचा पक्ष आहे आमचा पक्ष ओबीसी सगळे पक्षाचे नेते बोलतायत मित्रांनो आणि योगा योगानं ओबीसीचा एक नेता या देशाचा पंतप्रधान पदावरती विराजमान झालाय मित्रांनो एका मायनर ओबीसीतला कार्यकर्ता जो देशार आपलं प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा होतोय प्रभू रामचंद्र सुद्धा तब्बू मध्ये राहत होते एवढे दिवस आज त्यांच्या नेतृत्वामध्ये आज बावीस अख्ख्या देशभर राममय वातावरण झालंय सगळीकडे ती चर्चा आहे मी राजकारण म्हणून तुम्हाला सांगत नाही मित्रांनो आज राममय वातावरण अखंड देशामध्ये झालाय रामराज्याची चर्चा अखंड देशभर व्हायला लागलीय अरे राम राज्य म्हणजे काय आहे सगळ्याला समान संधी बंधुता हे राम राज्याचं आहे अरे मग या महाराष्ट्रामध्ये रामराज्य आहे का असा प्रश्न ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांच्या मनाला पडतो पडतो की नाही पडत अरे रामराज्य मध्ये सगळे समान सगळ्याला एक न्याय अरे आज ओबीसीच्या अनेक घटकांना आरक्षणाचा लाभ मिळाला नाही त्यांच्या ताटामध्ये अजून पंक्तीत बसलाय त्याला वाढलं गेलं नाही तरी सुद्धा त्याच्या ताटातलं हिसकावून घ्यायची भूमिका काही लोक ठेवतात त्या लोकांना नेमकं काय म्हणावं हे बाबा तुम्ही अजून आम्हाला वाढलं गाव गावगाड्यातल्या छोट्या मायनर ओबीसी ला काही मिळालं नाही तोपर्यंत तुम्ही म्हणताय हे सगळं ताट आम्हाला दिलं पाहिजे हे महाराष्ट्रातला ओबीसी बांधव मित्रांनो खपून घेणार नाही जशाच तस उत्तर देण्याची महाराष्ट्रातल्या ओबीसीची आता भावना आहे मित्रांनो राम राज्यावरती आपण चर्चा करतो मित्रांनो दशरथ राजाच्या एका शब्दावरती राम चौदा वर्ष वनवासाला गेला आज महाराष्ट्र सरकार या ओबीसी बांधवांना वनवासाला घालवण्याचा विचार करताय का नाही तुम्ही ओबीसीच्या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेत माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की तुम्ही कैकईची भूमिका घेऊ नका तुम्ही राज धर्म पाळा राज धर्म पाळा अरे राज धर्मामध्ये धर्म आहे आणि धर्म कर्माशी संबंधित आहे मित्रांनो जो नीतीनं वागेल त्याला कर्म चांगला मिळत आणि ह्या राज धर्म आणि कर्म हा भारताला श्रीकृष्णाने दिला आणि मित्रांनो त्याच श्रीकृष्णाचा अवतार पंढरींच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये आज एवढा मोठा मेळावा होतोय मित्रांनो पंढरीचा पांडुरंग जेव्हा जेव्हा आम्हाला अडचण येते गरीबाला उपेक्षिताला वंचिताला पीडिताला अपमानित लोकांना जेव्हा जेव्हा हो त्यांच्यावरती अन्याय होतो तेव्हा तेव्हा या देशातला उपेक्षित आणि वंचित हा पांडुरंगाचा धावा करतो करता की नाही करत पांडुरंगाचा धावा केल्यानंतर हा विटेवरती उभा असणारा पांडुरंग आमच्या मत्तीला येतो आमच्या पाठीमाग येऊन ठामपणे उभा राहतो गोरोबा कुंभारांच्याकडे चाकरी करतो श्री संत सावता माळींच्याकडे भाजी तोडायला जातो पठ्ठन कोडिला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बिरोबाला भेटायला जातो अरे इतकाच नाही जेव्हा या महाराष्ट्रामध्ये ओबीसी वरती अन्याय करण्याची भूमिका कोण घेत तेव्हा हाच पंढरीचा पांडुरंग माननीय नामदार छगन भुजबळ साहेब यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो राहतोय का नाही अरे उभा राहतोय म्हणून तर सगळं वातावरण महाराष्ट्रातलं पेटलं आहे भुजबळ साहेबांना पंढरपूरच्या पांडुरंगाचा आशीर्वाद आहे मित्रांनो आणि त्यामुळं काळजी करायचं कारण नाही पण आपली जबाबदारी आहे भुजबळ साहेबांच्या पाठीमाग ठामपणे उभं राहायची मित्रांनो भुजबळ साहेब तुमच्या नेतृत्वात आम्ही जेव्हा महाराष्ट्रात फिरतो तेव्हा लोक आम्हाला बोलतात अरे भुजबळ साहेब आणि तुम्ही दोन चार लोक बोलता तुम्ही दोन चार लोक काय करणार आहे एवढी मोठी शक्ती तुमच्या विरोधात आहे तुम्ही काय करणार आहे मी त्यांना एवढच सांगतो आमचा मेंढका मेंढरा राखायला जंगलामध्ये जातो शंभर एक मेंढ्या टाकली तर माझा मेंढपा जीवाची बाजी न करता परवा न करता त्या वाघावरती उडी घेतो म्हणजे एका मेंढीसाठी तो जीव द्या आमच्यासाठी नाही आम्ही भांडण केली आम्ही कुठल्या तरी प्रस्थापितांच्या साठी भान केली मारामाऱ्या केल्या खून केल्या आज महाराष्ट्रातल्या सगळ्या जेलचा जर डाटा काढला तर ही आमची उपेक्षिताची वंचिताची पूर या प्रस्थापितांच्या साठी पिढ्यान पिढ्या आहे दादा वीस वीस तीस तीस वर्ष बाप जेल मध्ये होता जेल जेलमध्ये नातू जेल मध्ये हे कशासाठी हे मित्रांनो आता आपण सगळ्यांनी थांबवलं पाहिजे हे बंद केलं पाहिजे आपल्यासाठी ताकदीनं उभं राहायला पाहिजे भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे काल तर तर बोललो भुजबळ साहेबांच्या बाबतीत आम्ही असं करून तसं करू माउलीने सांगितलं तुमची कातडी सगळी आम्ही काढून टाकतो ही भूमिका आपली असली पाहिजे ही भूमिका असली पाहिजे अरे घाबरायचं नाही एकत्रित यायचा संघटित व्हायचा आणि आपल्या हक्काचा आणि अधिकाराचा संरक्षण आपण करायचं दुसरा तिसरा चौथा तुमच्या मत्तीला कोणी येणार नाही कि तुमचं आरक्षण वाचवेल तुम्हाला त्यातनं हकलून लावायला सगळे बसले मित्रांनो यातून तुम्ही सगळं करा अरे आरक्षणात संपवण्याचा या मोठा आहे खिंडीत गाठलाय ओबीसीला खिंडीत गाठून त्याला मारून टाकायचं त्याचं आरक्षण सगळं हिसकावून घ्यायचं आरक्षणाला धक्का लागणार नाही एका बाजूला बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला सर सकट कुणबी प्रमाणपत्र वाटप करून द्यायची भुजबळ साहेबांनी सांगितलं रिक्त जागा भरा आणि सर्टिफिकेट घ्या अरे संविधानामध्ये अशी सुविधा नाही आहे संविधान कुणाच्या बाजून आहे ज्यांचं सामाजिक मागासले पण आहे त्यांना न्याय देण्याच्या आहे संविधानामध्ये अशी कुठं तरतूद नाही तुम्हाला जात बदलायची व्यवस्था संविधानानं करून दिली नाही आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे आज महाराष्ट्रात जे कुणबीची प्रमाणपत्र वाटले त्या प्रमाणपत्राच्या बद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे कारण भुजबळ साहेबांनी सांगितलं होतं ते उदाहरण पण सभेमध्ये दिलं होतं त्यांनी तो जन्माचा पुरावा शाळेमध्ये नोंदीचा दाखवला होता ज्या जा मोकळ्या जागा आहेत त्यामध्ये जातीचा उल्लेख केला आणि म्हणून सरकारकडे आमची पहिली मागणी आहे की हे शिंदे समिती तुम्ही बरखास्त करा आणि जे कुणबी प्रमाणपत्र तुम्ही आतापर्यंत वाटलेले आहेत त्या कुणबी प्रमाणपत्राची श्वेत पत्रिका काढा पब्लिक ऑडिट करा या महाराष्ट्रातल्या ओबीसीना त्याच्यावरती हरकती घेण्याचा अधिकार आहे आणि तो आम्हाला द्या मग कळाल ही खरी सर्टिफिकेट कुठली आहेत आणि खोटी सर्टिफिकेट कुठली आहेत अरे आज आमचं आरक्षण गेलंय कुणी काही सांगू द्या सरपंच पदाचं आरक्षण अनेक गावातलं केलं अरे गावात एक धाकला दिला सरपंचाचं आरक्षण केला पंचायत समितीच्या गणात एक धाकला मिळाला पंचायत समितीचा कपॅसिटी नाही या लोक कॅपॅसिटी नाही या लोकांच्या बरोबर लढायची आम्ही गरीब आहोत झालं पाहिजे तसं झालं पाहिजे आता दळे साहेबांनी एक स्टेटमेंट केला जर तुम्हाला आमच्या आरक्षणामध्ये घुसायचं असेल तर त्यांचं स्टेटमेंट अत्यंत महत्वपूर्ण आहे या महाराष्ट्रातल्या संपत्तीच आणि जमिनीच समान वाटप करा कशाला आम्हाला आरक्षण लागत आहे कशाला आम्हाला आरक्षण लागत आहे अरे बाबासाहेब ओबीसीचं आरक्षण रद्द करा आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या ही कसली काय भूमिका आहे या भूमिका नेमक्या काही कळत नाहीत आणि म्हणून यासाठी महाराष्ट्रातल्या ओबीसी न एकत्रित आला पाहिजे अरे एका दिवसामध्ये तुम्ही नोंद सापडली लगेच देताय एवढी दुकानं उघडून ठेवली दाखल द्यायची अरे माझा वडार समाजाचा भाऊ जेव्हा दाखला मागायला जातो तेव्हा तो चार चार महिने हेलपाट घालतो त्याला म्हणताय तुम्ही एकोणीशे एकसष्ट पूर्वीचा शाळेचा धाकला द्या जन्माचा अरे गेला का आमचा माणूस पूर्वी आमचा माणूस एका गावात राहत नव्हता आता या दहा वर्षात कुठ तरी लोक एका गावात राहायला लागलेत तुम्ही आम्हाला जन्माचा पुरावा मागता तो पुरावा दिला का जमिनीचा पुरावा मागता अरे मध्ये आमची दहा दहा लोक राहत आहेत भुजबळ साहेब मी घोंगडी बैठक घेतली होती या सोलापूर जिल्ह्यामध्ये मर्यायचा गाडेवाला समाज इथं मोहोळ तालुक्यामध्ये आहे पेनूर म्हणून गणपतराव देशमुख साहेबांचं गाव आहे त्या परिसरामध्ये मर्यायचं गाडेवाला लोक राहतात अरे दहा बाय दहाच्या खोल्या त्या पण बाजूला पत्र लावलेल्या वरून पत्र दिवसात देता तशाच पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या तीनशे शेचाळीस जातीच्या पोराचा कुठलाही अर्ज कडे अनुलाय आला तर त्याच दिवशी त्याला सर्टिफिकेट देण्याचा व्यवस्था करा आमच्यासाठी पण ही सर्टिफिकेट देणारी दुकान तुम्ही महाराष्ट्रामध्ये चालू करा करायला पाहिजेत की कर नाही करायला पाहिजेत अरे जात पडतानीच्या वेळेस तुम्ही किती हेल्पाट घालायला होता आम्हाला अरे आमच्या पोरांच्या कडून लाख लाख दोन दोन लाख चार चार लाख जात पडताना समितीचे प्रमुख घेतात नोकरीला पोरगा लागला तर त्याला ब्लॅकमेल करतात अरे आमचं तिथलं पदोन्नतीचं आरक्षण दोन हजार एकवीस नंतर तुम्ही घालवला आमच्या ओबीसीच्या एससीच्या च्या भटक्या विमुक्तांच्या पदोन्नतीच्या आरक्षणाला तुम्ही दगा दिला आणि तिथं परत सरळ सगळी लोक भरून घेतली किती मोठा अन्याय आहे आम्ही म्हणतो आता जाहिराती निघाल्या आमची पोरं नोकरीला लागतील अरे काय नाही बिंदू नामावली प्रमाण या महाराष्ट्रामध्ये काही होत नाही रोस्टरचा मोठा घोटाळा या महाराष्ट्रातल्या मंत्रालय मध्ये बसलेल्या लोकांनी केला आहे किती जरी जागा निघाल्या तर त्या ओबीसीला मिळणार नाहीत त्या भटक्या विमुक्तांना मिळणार नाहीत त्या एससी एसटी ना मिळणार नाहीत आपली पोर गुणवत्तेच्या जोरावरती ओपन मधन भरती झालेली पोर ही सगळी परत आपल्या आरक्षणाच्या बिंदूवरती दाखवलेत मित्रांनो एक विषय नाही अनेक विषय आहेत म्हणून गावगाड्यामध्ये ताकतीने एकजूट व्हा आणि माननीय नामदार छगन भुजबळ साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावा ही उभं राहण्याची फार गरज आहे मित्रांनो फार गरज आहे तुम्ही जर म्हटला अरे काय होतय परत बघू नंतर बघू आमचं कुठं जात आहे तुम्हाला माहित आहे का हे महाराष्ट्रामध्ये सगळा गैरसमज पसरवला जातो लक्ष्मणकांत बेरडेचा एक पिक्चर होता आणि त्या झपाटलेला पिक्चर होता आणि त्यामध्ये एक भावला होता बघितलाय ना तुम्ही तो अर्धवटराव नावाचा भावला होता बघितलाय का तो लक्ष तार जशी ओढेल तसा तो बोलायचा आता या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या निमित्तानं असे अनेक अर्धटराव तयार झालेत महाराष्ट्रामध्ये ते काय म्हणतायत की धनगराचा आणि वंजारीचा ओबीसीच्या आरक्षणाशी काही संबंध आहे टी पी मुंडे सर इथं आहेत की भुजबळ साहेबांच्या फक्त की ओबीसी मध्ये धनगरांचं वेगळं आरक्षण आहे आणि वंजाऱ्यांचं वेगळं आरक्षण आहे अरे बाबा नो महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे आरक्षण आहे ते धनगरांना आणि वंजाऱ्यांना ओबीसी मधूनच आहे नंबर एक आणि नंबर दोन केंद्राचं जे शिक्षणाचं आणि नोकरीचं आरक्षण आहे ते पण ओबीसीतनच आहे मित्रांनो आमची मागणी वेगळी होती आम्हाला एन टी मध्ये टाकलं आम्ही ओबीसीच्या या सगळ्या विषयामध्ये ताकदी माननीय भुजबळ साहेबांच्या सोबत आहे चिंता करायची गरज नाही अरे हा योद्धा आपल्याला मिळालाय ना हा योद्धा खूप महत्वाचा आहे जपला पाहिजे भुजबळ साहेबांचं तुम्ही म्हणा भुजबळ साहेबांचं का कौतुक करायला लागलाय माजीन साहेबांची कधी ओळख पण नव्हती मी त्यांना पहिल्यांद मध्ये भेटलो मी त्यांचा फॅन झालो अरे शहात्तराव्या वर्षी तुम्ही झालाय का नाही सगळे आ अरे वयाच्या शहात्तराव्या वर्षी